नमस्कार मित्रांनो, नमो किसान योजनेसंदर्भात अर्थात नमो शेतकरी महासन्मान हप्त्यासंदर्भात शेतकऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी आली आहे. मित्रांनो, काल PM किसान योजनेच्या 19व्या हप्त्याचे 2000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात आले आहेत. तसेच कालच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घोषणा केली होती की लवकरच राज्यातील शेतकऱ्यांना आम्ही नमो किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत 3000 रुपये वाढवून देणार आहोत.
मोदीजींनी ज्यावेळेस किसान सन्मान योजना सुरू केली त्यावेळी काही लोकांनी टीका केली, पण आज शेतकऱ्याच्या अडीअडचणीच्या काळामध्ये या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्याच्या आणि छोट्या शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जाणारा पैसा हा अडीअडचणीला त्याला कामाला येतो. आणि मला या गोष्टीचा आनंद आहे की महाराष्ट्रामध्ये आपण त्यालाच अनुसरून नमो किसान सन्मान योजना सुरू केली आणि मोदीजींच्या 6000 रुपयाबरोबर महाराष्ट्राचं सरकार देखील 6000 रुपये देतं आणि लवकरच आपण हे 3000 रुपये त्यात अजून वाढ करणार आहोत, म्हणजे वर्षाला 15,000 रुपये हे आमच्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या योजनेच्या माध्यमातून निश्चितपणे त्या ठिकाणी जातील.
तेव्हा पहा मित्रांनो, या ठिकाणी काय निर्णय घेण्यात आला आहे. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत केंद्र शासनातर्फे वर्षाला शेतकऱ्यांच्या बँक खात्यात थेट 6000 रुपयांचे वितरण केले जाते. तर राज्य शासनाच्या वतीने नमो किसान सन्मान निधी योजनेद्वारे शेतकऱ्यांना वर्षाकाठी 6000 रुपयांची आर्थिक मदत करण्यात येते. तेव्हा आता राज्य शासन या निधीत 3000 रुपयांची वाढ करून एकूण 15,000 रुपयांचे अर्थसहाय्य शेतकऱ्यांना मिळणार आहे. तर मित्रांनो, येत्या अर्थसंकल्पामध्ये यासाठी निधी मंजूर करून नमो किसानचा हप्ता म्हणजेच नमो शेतकरी महासन्मान योजनेचा 6वा हप्ता शेतकऱ्यांना 3000 रुपयांचा दिला जाणार आहे. राज्य शासनातर्फे दिल्या जाणाऱ्या 6000 मध्ये 3000 रुपयांची वाढ करून यापुढे नमोचा हप्ता लाभार्थ्यांना 2000 ऐवजी 3000 रुपयांचा मिळेल. तर अशा प्रकारे मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान योजनेसंदर्भातील ही महत्त्वपूर्ण अशी अपडेट होती. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.